नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत की आयुष्मान कार्ड तुम्ही ऑनलाईन पद्धतीने कशा प्रकारे काढू शकता, हे आज आपण संपूर्ण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या आयुष्मान कार्डाचे खूप मोठे फायदे आहेत, जसं की तुम्हाला पाच लाखपर्यंत मोफत उपचार होऊ शकते, त्यामुळेच तुम्ही हे काढलं पाहिजे. आणि आता तर हे आयुष्मान कार्ड तुम्ही ऑनलाईन पद्धतीने खूप सोप्या पद्धतीने तुम्ही घर बसून हे काढू शकता. तर यासाठीच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्णपणे माहिती देणार आहे की तुम्ही कशा प्रकारे याला ऑनलाईन पद्धतीने तुम्ही घर घर बसून हे काढू शकता. त्यासाठीच व्हिडिओ लास्टपर्यंत पाहा आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि या व्हिडिओला लाईक करून घ्या अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी. मित्रांनो, तुम्हाला आयुष्मान कार्ड काढण्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवर यायचं आहे. वेबसाईटवर सर्च करायचं आहे beneficiary dot N H A dot O R G dot इनवर. इथे थोडं खाली आल्यानंतर आपल्याला इथं दोन ऑप्शन दिसणार आहे, बेनिफिशरी आणि ऑपरेटर. तर इथं तुम्हाला बेनिफिशरी ऑप्शनवर या क्लिक करायचं आहे. बेनिफिशरी ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर त्यानंतर तुम्हाला इथं कॅप्चा टाकायचा आहे आणि तुमचा मोबाईल नंबर, ज्या मोबाईल नंबरवर तुम्हाला ओ टी पी मिळणार आहे. त्यानंतर ओ टी पी टाकल्यानंतर खाली अजून एक कॅप्चा आहे, तो कॅप्चा भरून सबमिट लॉग इन बटनावर इथं क्लिक करून टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. तर खाली आल्यानंतर एक पोस्टर आहे, त्या पोस्टरवर ब्ल्यू कलरचं लिहिलेलं आहे की क्लिक here to enrol. तर त्या बटनवर तुम्हाला क्लिक करून समोर यायचं आहे. तर समोर आल्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस आल्यानंतर इथे इथे आल्यानंतर तुम्ही झूम करून बघू शकता. तर इथे तुम्हाला सिटीजनचा आधार नंबर लिहायचा आहे आणि फॅमिली I D टाकण्याची गरज नाही. इथं कॅप्चा टाकल्यानंतर सबमिट करून टाकायचा आहे. तर सर्च केल्यानंतर क्लिक here for fresh एनरोलमेंटवर तुम्ही क्लिक करायचं आहे. तर समोर इथे क्लिक केल्यानंतर इथे समोर तुम्हाला यायचं आहे. तर समोर आल्यानंतर इथे तीन ऑप्शन दिसणार आहे, त्यातलं तुम्ही आधार ओ टी पीवर क्लिक करायचं आहे आणि खा खाली तुमचा आधार नंबर टाकून सर्च करून द्यायचा आहे आणि व्हेरीफाय बटनावर क्लिक करून ऑलो करून समोर यायचं आहे. अलाव केल्यानंतर तुम्हाला दोन ओ टी पी येणार आहे, एक बेनिफिशियरी ओ टी पी आणि एक आधार ओ टी पी. तर दोन्ही पी दोन्ही पण ओ टी पी तुम्हाला सबमिट करून इथे समोर तुमच्यासमोर असं डिक्लेरेशनचं पेज येणार आहे, ते तुम्ही बघून घेऊ शकता. तर इथे काही ऑप्शन लिहिलेले तुम्हाला दिसू शकतात. तर त्याच्यात तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही जर कोणत्या सिनियर सिटीजन जे आहे ते कोणत्या तरी स्कीममध्ये पहिलेपासून आहेत तर ते इथं ऑप्शन आहे. जसं की एक्झाम्पल काही दिलेले आहे, तर याच्यातून तुम्ही सर्व एक्झाम्पल चेक करू शकता. तर जर तुम्ही याच्या एक पण स्कीम तुम्ही घेतलेली नाही आहे तर नन ऑफ the above तुम्ही क्लिक करू शकता. तर नन ऑफ the अबोववर आता आपल्याला या स्कीममध्ये नाही माहीत म्हणून आपण नन ऑफ the above केलेलं आहे. मग नंतर नन ऑफ the अबोववर क्लिक केल्यानंतर प्रोसीड बटनावर या क्लिक करून अशा प्रकारे तुमच्यासमोर इंटरफेस येणार आहे. तर ज्या व्यक्तीची तुम्ही आयुष्मान कार्ड हे काढणार आहे त्याची सर्व इन्फॉर्मेशन इथे येणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्याचा फोटो गिटो सबमिट करून बाकीच्या माहिती हे टाकावी लागणार. लाईव्ह फोटो टाकल्यानंतर इथं एक ऑप्शन आहे, do you have your mobile number. तर इथं मोबाईल नंबर असेल तर यस टाका, नसेल तर नो टाकून द्या. तर इथे आपण नो टाकल्यानंतर समोर तर इथे कॅटेगरी विचारली आहे, कॅटेगरी ओ बी सी कोणची कॅ कॅटेगरी आहे तुमची ते टाकावी लागणार आहे. जर तुम्ही एन टी त्यात आहात तर तरी पण तुम्हाला ओ बी सी टाकावं लागणार आहे. बाकी तुम्ही तुमची कॅटेगरी पाहून घेऊ शकता. तर जसं इथं एक कॅटेगरी टाकल्यानंतर आपण समोर येऊ. त्यानंतर तुम्हाला इथं पिनकोड सांगितलेला आहे, तो तुमचा पिनकोड टाका आणि जो जिल्हा सांगितलेला आहे तो जिल्हा टाकून त्यानंतर तुम्हाला तुमच्या गावाचं नाव तुमचं गाव रुरलमध्ये किंवा अर्बनमध्ये येत असेल तर ते टाका. शहरी भाग असेल तर अर्बन टाका आणि गावातील असेल तर रुरल टाका. त्यानंतर समोर आल्यानंतर इथे त्यानंतर ही माहिती टाकल्यानंतर तुम्हाला थोडंसं खाली यायचं आहे. तर खाली आल्यानंतर तुम्ही समोर पाहू शकता. त्यानंतर तुम्हाला रिलेशनशिप विथ प्रायमरी मेंबर्स, जर तुम्हाला तुमचे फॅमिली मेंबरचे नावं जर याच्यात काही टाकायचे आहे की गरज पडल्यास तर तुम्ही इथे टाकू शकता किंवा I don't know या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही समोर जाऊ शकता. तर जसं तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला कॅटेगरी आहे फादर, वाईफ किंवा भाऊ, सर्वांचं तुम्ही कोणाचं पण इन्फॉर्मेशन टाकू शकता. जर तुम्हाला टाकायची आहे तर तुम्ही टाकू शकता किंवा व्हेरीफाय बटन वर क्लिक करून जर फॅमिली मेंबर नशी नाही टाकायचे आहे तर do not have any family member खाली व्हेरीफायवर बटनवर या दोन्ही बटनवर क्लिक करून सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुम एनरोलमेंट स्टेटस असं ऑप्शन येणार आहे. तर इथं तर असं आल्या म्हणजे की तुमचं जे कार्ड आहे हे झालेली आहे सर्व प्रोसेस तुमची. तर कार्ड काढण्यासाठी तुम्हाला परत सुरुवातीला ऑप्शनवर या यायचं आहे. तर इथे तुमचा मोबाईल नंबर आणि कॅप्चा टाकून सर्च करून टाकायचा आहे. सर्च केल्यानंतर आपण लॅपटॉपमध्ये येऊया, कारण हे प्रो प्रोग्रेस मोबाईलमध्ये नाही होत. तर इथं डाउनलोड करण्यासाठी तुमचं मोबाईल नंबर आणि बाजूला कॅप्चा टाकून इथे आपण सबमिट करून टाकूया. सबमिट केल्यानंतर पुढे सर्च करून टाकूया. सर्च केल्यानंतर हे तुम्ही पाहू शकता तुमचं नाव आणि सर्व इन्फॉर्मेशन आलेलं आहे इथं. तर बाजूला एक डाउनलोडचा ऑप्शन येणार आहे. त्या डाउन डाउनलोडच्या ऑप्शनवर क्लिक करून आपण कार्ड हे डाउनलोड करून घेऊया. सो झाल्यानंतर पुढे क्लिक here ऑप्शनवर इथे काही टर्म्स वाचून तुम्ही इथे ऑलो बटनवर क्लिक केल्यानंतर समोर येऊन जाता. समोर ऑथेंटिकेशन करण्यासाठी तुम्हाला तुमचा आधार ओ टी पी आणि मोबाईल ओ टी पी हे टाकावं लागणार आहे. तर ते टाकल्यानंतर तर असं सर्व टाकल्यानंतर तुमचा म्हणजे मोबाईल नंबर दोन्ही पण ओ टी पी टाकल्यानंतर याला या प्रोसेसला खूप टाईम थोडा बहुत टाईम लागणार आहे, कारण हे लोड व्हायला खूप टाईम घेते. आणि त्याप्रकारे ऑथेंटिकेट झाल्यानंतर तुम्ही याला डाउनलोड करून घेऊ शकता. तर माझ्या नेटवर्क इश्यूमुळे हे डाउनलोड होत नाही आहे, तर तुम्ही इथून डाउनलोड ऑथेंटिकेट बटनवर क्लिक करून डाउनलोड करून घेऊ शकता. तर आजच्यासाठी इतकंच आणि मी इथे व्हिडिओ समाप्त करतो. जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर करून घ्या. धन्यवाद.